या पाच खास तेलांनी करा शरीराची मालिश. सर्व प्रकारचा थकवा दूर होईल, दिवसभर उत्साह टिकेल, अनेक आजारांपासून तुम्ही दूर राहाल. मजबूत आणि निरोगी आरोग्यासाठी मालिश करणं ही हेल्थ ट्रीटमेंटमधील एक खास आणि उपयोगी पद्धत आहे, जी जवळजवळ दोनशे वर्षांपूर्वीपासून वापरली जात आहे. भारतात याची लोकप्रियता ही आयुर्वेदामुळे आहे. मसाज थेरपीमध्ये शरीराच्या विविध अवयवांवर तेल लावल्यानंतर त्यांची चांगली माश मालिश केली जाते. या मालिशनं विविध प्रकारच्या आजारांचा उपचार देखील केला जातो. मालिश हाडे मजबूत बनवण्यासाठी, चांगल्या व शांत झोपेसाठी, शरीराला टोन करण्यासाठी, सेंट्रल नर्व्हस सिस्टीमला शांत करण्यासाठी आणि पोटाशी निगडीत समस्या दूर करण्यासाठी देखील मदत करते. पण मालिशद्वारे जास्तीत जास्त लाभ मिळवण्यासाठी योग्य तेलाची निवड करणंही तितकंच आवश्यक असतं. चला तर जाणून घेऊया आरोग्यदायी जीवनासाठी पाच बेस्ट मसाज ऑइलबद्दलची माहिती. नंबर एक, तिळाचे तेल. हाडांच्या मजबूतीसाठी आणि डोकं शांत ठेवण्यासाठी तिळाच्या तेलाची मालिश करण्यापेक्षा उत्तम काहीच असू शकत नाही. तिळाच्या बियांपासून बनवले जाणारे तिळाचे तेल magnesium, calcium, copper, omega three fatty acids आणि प्रोटीन्स या पोषक तत्वांनी परिपूर्ण असतं. तिळाचं तेल त्वचा मॉइश्चराईज करण्यास मदत करतं आणि यामधील व्हिटॅमिन ई त्वचेवरील स्ट्रेच मार्क्स कमी करण्यासोबतच वाढत्या वयासोबत शरीरावर येणाऱ्या सुरकुत्या किंवा बदल रोखण्यास मदत करतं. नंबर दोन, मोहरीचे तेल. प्राचीन काळापासूनच मोहरीच्या तेलाचा वापर सर्दी, पडसं, खोकला, श्वासाशी संबंधित समस्या, ॲलर्जी दूर करण्यासाठी, केसांची वाढ व हेल्दी स्किन मिळवण्यासाठी केला जातो. मोहरीचं तेल थोडंसं चिकट असतं, पण मालिशसाठी हे सर्वोत्तम तेल मानलं जातं. हे तेल सूज व वेदना दूर करण्यासाठी लाभदायक असतं. खास करून हिवाळ्यात गरम गरम मोहरीच्या तेलानं शरीराची मालिश केल्यास त्वचेचा कोरडापणा दूर केला जाऊ शकतो. यातील संयुगे कर्करोगाच्या पेशींची वाढ कमी करण्यास आणि मायक्रोबायल विकास रोखण्यास प्रभावशाली असतात. मोहरीच्या तेलामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स संधिवातमुळे होणारा कडकपणा आणि वेदना कमी करण्यासही मदत मिळते. म्हणूनच आर्थरायटिसच्या रुग्णांना या तेलानं मालिश केल्यामुळे आराम मिळतो. पण हे तेल एक लक्षात ठेवा, डोळ्यांजवळ लावू नका, यामुळे डोळ्यांची जळजळ होऊ शकते. नंबर तीन आहे नारियल तेल. मंडळी, पूर्वीच्या काळापासूनच आपले केस लांब, घनदाट, काळेभोर, आकर्षक व चमकदार व्हावेत म्हणून लोक खोबरेल तेलानं आपल्या केसांची मालिश करत आले आहेत. स्किनसाठी अत्यंत लाभदायक ठरणाऱ्या नारळ तेलामध्ये नैसर्गिकरित्या जीवाणूविरोधक आणि अँटीफंगल गुणधर्म असतात. शिवाय नारळ तेलामध्ये मॉइश्चरायझिंग गुणधर्म त्वचा साफ करण्यासोबतच हायड्रेटेड ठेवण्यास देखील मदत करतात. नंबर चार, बदामाचं तेल, आल्मंड ऑइल. आमंड ऑइल म्हणजेच बदामाचं तेल हे अत्यंत लोकप्रिय मसाज ऑइल आहे. हलक्या पिवळ्या रंगाचं हे तेल हातांवर अगदी सहज पसरतं आणि आपली त्वचा देखील अगदी लगेच हे तेल खेचून स्वतः शोषून घेते. व्हिटॅमिन ई न परिपूर्ण असल्यामुळं हे तेल त्वचेच्या त्वचेला सूर्याच्या हानिकारक किरणांपासून होणारं नुकसान व अकाली वृद्धत्व येण्यापासून बचाव करू शकते.
यातील पॉवरफुल अँटीफंगल गुण एथलीट फूट्सची समस्या सुद्धा दूर करण्यास प्रभावशाली आहे. यासोबतच हे तेल नायटा, एक्झिमा, सोरायसिस सारख्या फंगल इन्फेक्शनपासून बचाव करण्यासही मदत करतं. नंबर पाच, ऑलिव्ह ऑइल. ऑलिव्ह ऑइल हलक्या मालिशसाठी एक उत्तम पर्याय आहे. हे तेल त्वचेमध्ये हळूहळू अवशोषित होतं. हे तेल आपल्या स्नायूंना आराम देण्यास आणि त्वचेमध्ये मुलायमपणा किंवा ओलावा राखून ठेवण्यास एकदम परफेक्ट तेल आहे. हे तेल ब्लड सर्क्युलेशन वाढवतं, स्नायूंमध्ये आलेला जड जखडलपणा किंवा कोणत्याही प्रकारचा वेदना, सूज दूर करण्यास अगदी सहज मदत करते. नियमित या तेलानं शरीराची मालिश केल्यास आपली त्वचा ऑक्सिडेटिव्ह तणावापासून वाचू शकते. मंडळी, अत्यंत महत्त्वाचं, तेलानं मालिश करण्याची योग्य पद्धती आपण जाणून घेऊया. सकाळी आंघोळ करण्याच्या तीस मिनिटं आधी शरीराची तेलानं मालिश करणं अत्यंत लाभदायक असतं. आपल्या हातांवर थोडंसं तेल घेऊन पूर्ण शरीरावर त्या तेलानं पंधरा मिनिटे हळूहळू मालिश करत राहा, ज्यामुळे तेल त्वचेत व्यवस्थित अवशोषित होते आणि मुरते. चांगले परिणाम हवे असतील तर एक महिना हा उपाय ट्राय करत राहा. यामुळे शरीराच्या अंतर्गत व बाहेरील दोन्ही अवयवांना भरपूर लाभ मिळतील.